त्या देखील शरीरावर कुठेही strech marks असतील तर करा हा घरगुती उपाय. तर या उपायासाठी मी दोन चमचे जे आहे ते ऑलिव्ह ऑइल घेतलेलं आहे. खूप इफेक्टिव्ह आणि शंभर टक्के रिझल्ट देणारा असा हा घरगुती उपाय आहे, नक्की ट्राय करा. त्यानंतर मी याच्यामध्ये एक चमचा जे आहे ते कोकोनट ऑइल घातलेलं आहे. याचे ऑल डिटेल्स आणि फुल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. त्यानंतर मी याच्यामध्ये दोन चमचे ॲलोवेरा जेल घातलेलं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला व्हिटॅमिन एच्या चार कॅप्सूल जे आहेत ते त्याचं जेल जे आहे ते ॲड करायचं आहे. खूप छान आणि शंभर टक्के रिझल्ट देणारा हा homemade क्रीम आहे. नक्की तुम्हाला जर strech marks असतील तर हे ट्राय करून पहा. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला दिवसभरात कधीही वेळ असेल तेव्हा तुम्ही हे पोटाला किंवा मांडीला तुम्हाला जिथे strech marks असतील तिथे हे व्यवस्थित लावून झोपा. तुम्हाला शंभर टक्के याचा एका महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे, पण तुम्हाला हे कंटिन्यू रोज जे आहे ते लावावं लागेल.